नाचलोंढे आणि चिंचचापाडा या परिसरामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत येण्या जाण्यासाठी नदीवर पूल आहे आणि तो पूल गेल्या अनेक दिवसांपासून मोडलेल्या अवस्थेत आहे. या संदर्भात वारंवार लोकप्रतिनिधींकडे तक्रार करून देखील लोकप्रतिनिधी फक्त नारळ म्हणून समजूत करतात, परंतु आतापर्यंत अजून देखील तो पूल जसा आहे तशाच अवस्थेत आहे. या संदर्भात स्थानिक ग्रामस्थांनी आपली व्यथा व्यक्त केली आहे.
शेत आहे आमचं ते साईडने हाच रस्ता आम्हाला जायला लागतो. पण पुलाचं असं बा बघून घ्या तुम्ही, म्हणजे तिच्यावर कोणी जाऊ शकणार नाही. पूर्ण म्हणजे पूर्ण सडेला आहे. असं किती पुढारी येऊन गेले इथे, ते नारळ फोडला, आता बिरवाळा आला, आता त्यांनी सांगा करून घ्या.
नारळ फोडलं. हा,
आम्ही किती वेळ झालं उद्या त्यांनी केलेला आहे, कारण कसं आहे, त्यासाठी मोठा माळा आहे. ते शाळेतले मुले ह्याच पुलावरून जातात.
वीस पंचवीस पोरं शाळेत येतात, हाताला धरून उतरावं लागतात पावसाळ्यात.
पावसाळी एवढी त्यांना अडचण येते, पण हा पूल म्हणजे फारच गरजेचा आहे, पण तो काय अजूनपर्यंत झालाच नाही हा पूल. त्यात एक मेहरबानी आहे का खरंच तुम्ही करून घ्या.
कोण गाव कोण गाव?
गाव कोणतं गाव?
अं, नाचलोंडी पैकी चिंचपाडा.
नाचलोंडीपैकी चिंचपाडा.
किती लोक
पण हे जर होतच नाही तर बा
लोकवस्ती किती आहे तुमची?
हा,
लोकवस्ती किती आहे?
लोकवस्ती आपली इकडची.
किती गावचे लोक जातात?
ते गाव आहे ना,
किती गावचे लोक जातात तिकडं?
तिकडे भरपूर आहेत.
भरपूर आहेत ना?
हा, बोंडामाळा
कांबळीपाडा आहे, बोंडामाळा आहे.
आणि हायस्कूल पण तिकडच आहे ना दहावी पर्यंतच?
आहे.
हो,
हा, पण ते पोरं पण इकडनंच येतात,
हा, तिकडच आहे, तिकडनंच येतात.
इकडनं.
गावात वरती.
इकडनंच येतात.